नमस्कार, मी प्रतिभा माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज आपण सर्वांच्या परिचयाची ज्वारी या धान्याची माहिती पाहणार आहोत. ज्वारी हा एक पौष्टिक आणि पारंपरिक धान्य आहे जे शरीरासाठी अतिशय उपयुक्त आहे. यात जीवनसत्वे, खनिजे, तंतुमय घटक मुबलक प्रमाणात असतात. ज्वारीत भरपूर तंतुमय पदार्थ असल्याने बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो व पचन सुधारते. ज्वारीमध्ये कोलेस्ट्रॉल कमी करणारे घटक असतात, त्यामुळे हृदयाचे आरोग्य चांगले राहते. ज्वारी ही हळूहळू पचते, त्यामुळे जास्त वेळ पोट भरल्यासारखे वाटते, त्यामुळे वजन नियंत्रित राहते. मधुमेहींसाठी उपयुक्त आहे कारण रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित करते. ज्वारीमध्ये कॅल्शियम, फॉस्फरस, मॅग्नेशियम असल्याने हाडांना बळकटी देते. ज्वारीमध्ये लोह आणि व्हिटॅमिन बी असल्याने मेंदूला पोषण मिळते व स्मरणशक्ती वाढते. ज्वारी उष्णतेपासून बचाव करते, शरीरातील उष्णता कमी करते. भाकरी खाल्ल्यानंतर ताजेतवाने वाटते. ज्या लोकांना गव्हाचे पदार्थ चालत नाहीत त्यांच्यासाठी ज्वारी हा एक उत्तम पर्याय आहे. ज्वारीमुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. पचन अतिशय पटकन होत असल्यामुळे पित्त होत नाही. लाल रक्तपेशी वाढीसाठी ज्वारी उपयोगी आहे. ज्वारी खाण्याची सर्वात सोपी पद्धत म्हणजे ज्वारी दळून आणून पीठ तयार करून त्याची भाकरी बनवणे. काही लोक ज्वारीच्या पिठाची पेजही तयार करतात. थालपीठ बनवण्यासाठी उपयुक्त आहे. काही लोक लापशी देखील करतात. सार सर्वसाधारणपणे संध्याकाळच्या जेवणात तरी ज्वारीची भाकरी असायलाच हवी. अशा फायदेशीर ज्वारीचा आपल्या आहारात नक्की समावेश करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.